ढालकी धबधब्याजवळच दब बिबट्या वाघाचा संसार पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण जागृत राहून निसर्गाचा आनंद घ्यावा जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील वनपरी क्षेत्रातील निसर्गाच्या सानिध्यात असलेले कमी दिवसात नाव गाजलेले ढालकी धबधबा दब जवळच रोडाच्या कडेला बिबट्या वाघाचा संसार असल्याने पर्यटक व महिला नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे तसेच जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील गोदरी ते धावडा मेहेगाव या रोडवर ढालकी धबधब्याजवळच भिंतीवर बसलेल्या बिबट्या वाघाचा संचार असल्याने वाहन चालक टू व्हीलर फोर व्हीलर धारकांना तीन ते चार दिवसापासून या परिसरात बिबट्या वाघाचे दर्शन झाल्याने परिसरात त्याचा संचार असल्याचे नागरिकां तसेच बाहेरून आलेल्या पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण आहे या संदर्भात जामनेर वनपरिक्षेत्राचे आर एप सूरज आवार्ड यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की आम्हाला याची कल्पना नाही पण तुम्ही कळविल्यामुळे आम्ही तातडीने कर्मचाऱ्यांकडून कळवून बिबट्या वाघाचा बंदोबस्त करू तेथील कर्मचारी यांना कल्पना देऊन पर्यटकात दे। दे या बिबट्या वाघाच्या बाबतीत माहिती देऊ नागरिकांमध्ये जनजागृती करू कोणावर हल्ले होणार नाही याची दक्षता घेऊ तसेच वन विभागाने या बिबट्या वाघाचा शोध घेऊन त्याला जेरबंद करावे अशी मागणी सुद्धा नागरिक व पर्यटक यांनी केली आहे पर्यटन स्थळ ढालकी धबधबा म्हणून प्रसिद्ध आहे या चारही जिल्ह्याच्या मध्यभागी असल्याने जालना जळगाव खान्देश छत्रपती संभाजीनगर बुलढाणा या जिल्ह्याच्या सीमेवर आल्याने या परिसराला लागून सिडी घाट निसर्गाचा धबधबा तसेच मनमोहक वातावरण व वा निसर्ग सौंदर्य असल्याने या ठिकाणी अनेक नागरिक तरुण बालगोपाल निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येत असतात प्रशासन व वन विभागाने लक्ष घालून या ठिकाणी सोयीसुविधा करून द्याव्यात अशी मागणी होत आहे जालना जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेले हे दोन्ही निसर्ग सौंदर्य निसर्गरम्य पर्यटन स्थळ असून परिसर अनेक ठिकाणाहून दररोज हजारो भाविक या ठिकाणी हजेरी लावून निसर्गाचा आनंद घेत या ठिकाणी हजेरी लावून निसर्गाचा आनंद घेतात हे मात्र खरे पण जिल्हा प्रशासन व वन विभागाने या ठिकाणी येऊन परिसरातील जंगलाला चारही बाजूने जाडी लावावी होणारे जनावरांचे हल्ले रोखावे अशी मागणी होत आहे जालना जिल्ह्यातील येथून नऊ किलोमीटर अंतरावर असलेले निसर्गातील ढालके धबधबा व सिडीघाट धबधबा दोन्ही निसर्गाचे सौंदर्य घेण्यासाठी हजारो भाविक येतात ठिकाणी वरून जाणे येणे करतात या, करता या रोडवर टू व्हीलर फोर व्हीलर याचीही वर्दळ असते या ठिकाणी रस्ता खराब अरुंद रस्ता असल्याने डबल गाडी पास होत नाही तरी जिल्हा प्रशासनाने हा रोड पाहणी करून डबल गाडी कशी पास होईल रोड रस्ता करून द्यावा अशी मागणी सुद्धा अनेक नागरिकांनी केली आहे नागरिकांना सूचित करण्यात येते की आपणही या जंगलामध्ये एकटे फिरू नये सर्व नागरिक व पर्यटकांनी काळजी घ्यावी असे आवाहन सुद्धा वन विभागाच्या वतीने करण्यात आले न्यूज रिपोर्टर हरिबोराडे इंडिया चोवीस तास जालना अरे क्या बाटा साला ओ मामू देता क्या उसको अंदर नहीं हो। ओ चुत का गाली पे ये करेंगे वार करेगा बिट्टा हूँ बिट्टा अब मैं बिट्टे डालूँगा आशा है साला पानी क्यों रे हाँ भाई अभी तक तो देखा नहीं साला अपने को क्यों रे रे <laughs> क्या बात है चिलाल को अरे क्या है तेरा नहीं <laughs> मामू I don't buy.